वाटते पायी.
सावोनी संकोच ठाव थोडासा देई.
माझे चित्त तुझे पायी राहे ऐसे करी काही.
धरोनिया बाई भवा तारी दातरा.
चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी.
मुकुट सकळ मणी धन्य तोची विठोबा.
करिया तिमिराचा नाश उदय होवनी प्रकाश.
आशा पास वास हृदयी.
पाहे गुंतलो नेनता माझी असो तुम्हा चिंता.
ठेवी माता पाय आता राखावी.
चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी.
मुकुट सकळ मणी धन्य तोची विठोबा.
आयसी वाट पाहे काही निरूपका मूळ.
का हो कळवळा तुम्हा उमटे चिन्हा.
अहो पांडुरंगे पंढरीचे निवासी.
लावून असे चाळवून ठेविले.
काय जन्मा येऊन या केली म्या जोडी.
ऐसे घडोघडी चित्ता येते आठवू.
तुका म्हणे आम्ही तुझी वेडी, तुका म्हणे आम्ही खरा न पविजय विभाग.
धिक्कारिते जग हेची आहे हिशोब.
अहो पांडुरंगे पंढरीचे निवासी.
लावून असे चाळवून ठेविले.
बोलोनिया दावका तुम्ही नेनाजी देवा.
ठेवाल तो ठेवा पायी तैसा राहील.
पांगुळले मन काही नाठवे उपाय.
आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे.
विठ्ठल गोगे खरे माप, विठ्ठल गोगे खरे माप. मुंदी येथे आलेलो आहे आणि मुंदी येथे या मंदिरामध्ये नर्मदा मैयाचं असं छान असं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये परिक्रमावासींना बालभोग म्हणजे नाश्ता देण्याची यांनी या ग्रामस्थांनी किंवा इथल्या या जे सेवा समिती, या सेवा समितीच्या वतीनं नाश्ता द्यायची व्यवस्था केलेली आहे. परिक्रमावासी नाश्ता करतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर. आत्ता आम्ही आलो आहे मुंदीच्या जवळजवळ 8 ते 9 किलोमीटर पुढं आलेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
मी सकाळी मांडला येथून निघून आम्ही अट्टू खास या गावाला आलेलो आहे आणि त्या गावातील हा श्री हरिहर शक्ती मठ अट्टू खास येथील या गावाचा हा मठ आहे, म्हणजे आश्रम आहे परिक्रमावासींसाठी. खूप सुंदर आश्रम आहे. इथं परिक्रमावासींना राहण्याची, जेवणाची, अगदी अंथरायला पांघरायला पण सर्व सुविधा दिल्या जातात, मोफत दिल्या जातात. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि हा जो ह्या बिल्डिंगचा जो वरचा मजला आहे तो पूर्णपणे हा बघा, हा वरचा मजला पूर्णपणे हा परिक्रमावासींसाठी ठेवण्यात आलेला आहे त्यांनी. वरती परिक्रमावासी आणि खाली सेवादार राहतात, म्हणजे सेवा करणारे एक रूममध्ये आणि बाकीचं त्यांचं स्टोर रूम वगैरे काय असेल ते असेल त्या पद्धतीनं ते असतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. परिक्रमावासी स्थानापन्न झाले, विसावले आश्रमामध्ये,
थकून भागून विसावले.
थकून भागून विसवले. नर्मदे हर.
सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय माऊली.
हा, सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. आता उद्या ओंकारेश्वरला पोहोचणार आहे ना.
फक्त 27 किलोमीटर शिल्लक राहिले.
हा, 27 किलोमीटर शिल्लक आहे प्रवासातलं. बरोबर आहे, बरोबर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.